सगळेजण ओळखतात, काय प्रश्नच नाही. ही माझी मुलगी नक्षत्रा रेखा मनोज सानप, सध्या ती 11वीत आहे. पण 2020 हे तिचं पहिलं हेअर डोनेशन होतं. त्यावेळी तिच्या वाढदिवसाच्या निमित्ताने तिच्या आईने खरं तर तिला या गोष्टीमध्ये प्रोत्साहन द्यायचा प्रयत्न केला. नॅचरली पहिल्या प्रतिक्रियेमध्ये तिचे केस खूप लांब होते, ॲक्च्युली खरोखर लांब होते. तर त्यामध्ये तिने ते पटकन बेसिक प्रतिक्रिया येते ना, पटकन स्पॉन्टेनियस, नाही माझे एवढे मोठे केस मी कसं, पण बरोबर वाढदिवसाच्या हे 5-6 दिवस आधी झालं होतं. पण जसा वाढदिवस तिचा जवळ आला, 31 जानेवारी ही तिची बर्थडेट आहे, 31 जानेवारी 2008, जसा जवळ आला तसं तिने मग आम्हाला सांगितलं की पप्पा मम्मी, आम्हाला दोघांना असं तिने येऊन सोफ्यावर बसवलं आणि म्हणाले की माझ्या डोक्यात असं चाललं आहे आता करायचं म्हणून. तर जस्ट आम्ही त्यांना पॉझिटिव्हली तिला म्हटलं ठीक आहे, जर करायचं असेल तर you can go ahead. आणि मी तेव्हा ऑफिसमध्ये होतो जेव्हा तिने केलं, मला डायरेक्ट फोटो आला, हा तिचा फोटो आला मला पहिला. लिटरली I was crying की खरंच तिने ते शक्य केलं. तिचे केस खरंच खूप मोठे होते आणि तिने एवढं हे करणं म्हणजे माझ्यासाठी ते खूप हे होतं. आणि एक्झॅक्टली 2 वर्षानंतर तिने स्वतःहून आठवण केली आणि ती थोडे दिवस आधी केस अशी मोजायची, किती झाले किती झाले किती झाले. आणि मग तिला मी सहज विचारलं परत काय, ती म्हटले हो पप्पा यावर्षी पण करणार. आणि 2022मध्ये तिने सेकंड टाईम केलं. 2020ला पहिलं, 2022ला सेकंड. आणि सेकंड याच्यामध्ये एक चांगली घटना अशी घडली की जी आपल्या त्या ब्युटी पार्लरच्या मॅम ज्या आमच्या घरी रेग्युलरली येत असतात आमच्या फॅमिली मेंबरसारखं, त्यांना जेव्हा सेकंड टाईम हे कळलं की हे असं असं आहे, तर त्यांनी ते पैसे नाकारले. ते म्हणाले मला पहिल्या वेळेस तुमचं कॉज माहीत नव्हतं, फर्स्ट टाईमच ना, फर्स्ट टाईम सोनाली आंटीने.
नाही, फर्स्ट टाईम पण कॅन्सल केलं. नाही, फर्स्ट टाईम पण कॅन्सल केलं आहे.
हां, तर म्हणजे त्यांनी ते विशेष चांगली गोष्ट की त्यांनी पहिल्या आणि दुसऱ्या वेळेस दोन्ही वेळेस त्यांनी त्यांची पेमेंट घेतलं नाही.
पेमेंट नाही घेतलं.
ते म्हणाले तुम्ही एवढ्या चांगल्या कॉजसाठी करताय तर माझं एक छोटं कॉन्ट्रीब्युशन. तर विष्णू माझे खूप जुने मित्र आहेत. आम्ही दोघं ॲक्च्युली मंत्रालयात असल्यापासूनची आमची मैत्री पण आहे. पण hats off to his dedication, ज्या भागातून ते आलेत, परभणीसारख्या एका ग्रामीण भागातून, आणि आज ते जिथे आहेत, तर त्यांनी परवा मला ऑफिसमध्ये आले होते आणि त्यांनी मला ही गोष्ट सांगितली की आपण यावेळेस जे हिंदयान करणार आहोत ते आपलं त्याची थीम ही आहे. आणि मग प्रज्ञाजींचं नाव पुढे आलं. मग माझ्या लक्षात आलं की यार आपण याला खूप मोठ्या स्वरूपात आपल्या सगळ्यांच्या साथीने, म्हणजे आता मी ॲक्च्युअल तुमच्याशी DIO म्हणून बोलतच नाही आहे, एक समाजाचा एक अविभाज्य घटक म्हणून आपण सगळेजण, तर आपण मिळून या मोहिमेला खूप मोठं करू शकतो. कारण एक गोष्ट आहे, बाहेर या वीकचे अव्वाच्या सव्वा पैसे घेतले जातात कमर्शियल पद्धतीने आणि खूप वाईट आहे.
मी नक्षत्राच्या ह्या डोनेशननंतर जेव्हा तिची टाइम्स ऑफ इंडियाला वगैरे बातमी आली होती, त्याच्यानंतर मी काही प्रतिक्रिया पाहिल्या. त्यातले एक दोन जण आहेत जे विग बनवणारे टेक्निशियन आहेत. त्यांनी त्या दिवशी संकल्प केला आहे, त्या मला त्या पोस्टमध्ये त्यांच्या समजलं की इथून पुढे आमच्याकडे विगसाठी जर कोणी आलं तर आम्ही फ्री त्यांना विग देणार म्हणून. This is very good. म्हणजे ही सुरुवात आहे आणि मला वाटतं आपण नवीन वर्षाच्या पहिल्याच ह्या दिवशी, आज माझ्या मुलाचा वाढदिवस पण आहे, म्हणजे एक खूप चांगली गोष्ट आहे की मला तुमच्याशी शेअर करायला मिळतं आहे. ॲक्च्युली मी तिच्या आईची आणि आमची इच्छा होती की नको म्हणून, पण विष्णूने खूप फोर्स केला. विष्णू म्हणाला की तिच्या प्रसिद्धीसाठी नाही, त्या कॉजसाठी या. तिचा कॉज महत्त्वाचा आहे जो आपण आत्ता करतोय. किती त्रास आहे, काय आहे, हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण नेहमी आरोग्य क्षेत्रात बघत असतो. त्यातलं एक छोटंसं पाऊल आहे. सो thank you, तुम्ही सगळेजण हे झालात. मॅडम, आपल्याला जर काही बोलायचं असेल तर प्लीज.
ओके. सो मला जेव्हा मम्मानी हे फर्स्ट टाईम सांगितलं, तेव्हा ऑब्व्हियसली आता मी लहान होते आणि मोठे केस म्हणजे खूपच जास्त आवड होती मला. बट then कसं माहीत नाही, मम्मानी माझं असं मन थोडंसं असं त्यामध्ये बहलवलं की लाईक ठीक आहे, तुला नाही द्यायचं आहे, बट तू थिंक कर ह्याच्याबद्दल की खूप एक छान तुला संधी देतोय देव, प्रत्येक मुलीला नाही देत. काही मुलींचे एवढे मोठे केस नाही होत किंवा काही कॉजमुळे. अँड काही वर्षांपूर्वीच मी जेव्हा टाटा हॉस्पिटलच्या बाहेर होते, तेव्हा मी एका मुलीला बघितलं होतं जी फुल बाल्ड होती अँड लाईक बघून असं वाईट वाटलेलं की I have so long hair and she doesn't have hair. But then जेव्हा असं सगळं कळालं, मम्माने न्यूजमध्ये वाचलं, I was like ठीक आहे, एक न्यू एक्सपिरियन्स आपल्याला करायला मिळतोय लाईफमध्ये, then why not असं. मग बर्थडे यायचा होता तेव्हा फर्स्ट टाईम कट केले अँड मला त्या टाईमला बिलकुल पण असं वाटलं नव्हतं की वाव, मी काहीतरी खूप मोठं केलं असं बिलकुल नव्हतं वाटलं. I was like normal haircut केला आहे मी. त्याच्यानंतर माझ्या स्कूलमध्ये पण मी ह्याबद्दल सांगितलं माझ्या बर्थडेच्याच दिवशी to motivate other girls, because काही मुली म्हणजे मज्जेसाठी शॉर्ट हेअर करतात, बट एक चांगला कॉज करू शकता तुम्ही. सो ह्याच्याबद्दल माहिती अशी देऊ शकते की लाईक पहिले तर आपल्याला मुलींना 12 to 13 inch maximum लागतात केस दान करण्यासाठी. अँड एकदम नॅचरल हेअर लागतं, because म्हणजे खाली पडलेले केस जेव्हा आपण कट करतो खाली पडतात, ते बिलकुल पण not allowed, because त्यांचे खूप रॅश होतं त्यांच्या डोक्यावरती, because already they are cancer patient and परत रॅश वॅश होईल. सो म्हणून आपल्याला एकदम क्लीन हेअर लागतात. एक प्लॅस्टिक पॉलिथिनमध्ये आपण त्याला पॅक करायचं आणि मग त्यांना कुरिअर करायचं कोप अप विथ कॅन्सर करून जी इन्स्टिट्यूट आहे त्यांना.
आणि हे द्यायचं उद्देश असं होतं की लाईक आपण I donation करतो, ब्लड डोनेशन करतो, अजून खूप खूप डोनेशन्स असतात, बट हे एक होतं की लाईक हे एकदम पेनलेस डोनेशन होतं. सो फर्स्ट टाईम तर एकदम छान वाटलं. सेकंड टाईम करताना I was like ठीक आहे, एकदा केलं आहे मी, ह्यात काय मोठेपणा नाही आहे माझा असं. But to make somebody else smile because of my small donation, that was the very great thing I could do. Bus, thank you.
तुझ्या मैत्रिणींचे काय रिॲक्शन्स होते?
Thank you. त्यांना काय नाही, ओके, फर्स्ट ऑफ ऑल त्यांना माहितीच नव्हतं हे सगळं काय आहे, मी काय करते आहे. ते लोक फर्स्ट टाईम तर एकदम शॉक होते. मग काही मुलींना असं वाटायचं, जेव्हा मी स्कूलमध्ये अवेअरनेससाठी जेव्हा सांगितलं, then काही मुलींना असं वाटायचं की नाही, ही फेमसाठी करते असं. बट I knew की माझं काय मोटिव्ह आहे त्याला अवॉर करायचं, सो म्हणून केलं फक्त. आणि फ्रेंड्स तर असे शॉक होते. काही ज्या ज्या फ्रेंड्सला आत्तासुद्धा माहिती नाही आहे की मी हेअर डोनेट केलं आहे, त्यांना जेव्हा मी असं एकदम असं कॅज्युअली सांगते की do you know की मेरा फोटो गूगल पे आता है, then they get shock and then they ask की तूने क्या किया करून असं. Then मी सगळ्यांना असं सांगते. सो असं फेमसाठी तर कधीच नाही केलं, बट हां ठीक आहे, ते लोक थोडेसे शॉक होते की वाव, नक्षत्रांनी काहीतरी मोठं केलं आहे. त्यांच्या हिशोबाने ते खूप मोठं होतं, माझ्यासाठी असं हे पण नव्हतं, मोठेपणा नव्हता माझ्यासाठी. लाईक ठीक आहे, माझं मन झालं म्हणून मी केलं. आणि इवन मला जेव्हा मी आता रिसेंटली 10thमध्ये जेव्हा होते तेव्हा त्यांनी मला सांगितलं, म्हणजे मी माझ्या स्कूलमध्ये अजून एकदा सेकंड टाईम केलं म्हणून परत एकदा अवेअरनेस दिली. तर एका मुलाने सुद्धा मला विचारलं की नक्षत्रा बॉईज कर सकते हैं क्या? It's like why not, you can also, like obviously, but फक्त तेवढी हेअर ग्रोथ पाहिजे. अँड मला इन्स्पिरेशन मानून अजून 2 जणांनी केलं. एक माझी आमची फॅमिली फ्रेंड आहे, ती लहान मुलगी आहे, ती तर आत्ताशी 5thमध्ये, ती जेव्हा थर्ड का फोर्थमध्ये होती तेव्हा तिने तिचे हेअर डोनेट केले मला इन्स्पिरेशन मानून. आणि अजून एक माझी फ्रेंड आहे, तिने पण मला विचारलं की सगळं काय काय आहे, कसं आहे. Then she also did and she is in Himachal Pradesh or Assam. हां, she is in Assam right now. तिने आसामवरनं इथे कुरिअर केले होते.
याच्यात मुलांसाठी आणि मुलींसाठी केसांचा वेगळा क्रायटेरिया आहे का?
नाही नाही, असं काही नाही.
म्हणजे जसं मुलींसाठी 12 इंच आहे तर मुलांसाठी?
म्हणजे नाही, मुलींचे हां, नाही नाही, 12 इंच खूप मस्त असतं. Because कारण की एकाच व्यक्तीचे केस घेऊन ते विणले नाही जाणार. 4-5 लोकांचे केस, 4-5 मुलींचे जे काय हेअरकट जेवढे आले असतील त्याचा मिळून एक विग बनतो. आणि ते विविंग करताना पण आता जर का हे पूर्ण पोर्शन आहे त्याला कवर करायचं असतं, थोडे लांब पण करायचे असतात, म्हणून 12 इंच लागतात. आणि मग असं अजून खूप जणांचे मिळून बनतं, म्हणून लांब केसांची जास्त गरज आहे.
आता जे बॉईजचे मोठे ते ऑब्व्हियसली देऊच शकतात.
तुझं केस कट करताना अशी कुठेतरी मनात भीती नाही वाटली की परत माझे एवढे केस वाढतील का?
नाही, फर्स्ट टाइम मला असं झालं होतं, बट मी म्हटलं की माझ्या लहानपणापासूनच एवढे मोठे केस आहेत, का घाबरू मी? लाईक माझी हेअर ग्रोथ खूप चांगली आहे. I was like त्यांचे तर केस गेलेत, माझ्याकडे ॲटलिस्ट 12 इंच कापल्यानंतर सुद्धा उरणार आहेत. त्यांच्यासोबत मी काहीतरी ॲटलिस्ट एक पोनी तरी बांधूच शकते. बट ते लोकं बाळलेत, स्पेशली मुलींसाठी. बॉईजचं तरी एक ठीक आहे, बट मुलींसाठी केस म्हणजे एकदम प्रिय गोष्ट अशी.
आत्ता माझ्या ऑफिसमध्ये जस्ट ही चर्चा चालू होती, याचा फोन आला की आपण नक्षत्राला बोलवू शकतो का. हे खूप इमिजिएट ठरलं, it was not planned. ती क्लासवरून आली आणि मी फोन केला, बाळा तू येऊ शकतेस का? ती म्हटली पप्पा एवढ्या कसं मी पटकन. म्हटलं ये तू, तोपर्यंत आपण बघू. माझे मित्र माझ्याबरोबर आहेत, विकास शर्मा म्हणून, त्यांची मुलगी मास कम्युनिकेशन आत्ता करते. तर या आमचं बोलणं ऐकून त्यांना आठवलं की त्यांच्या मुलीला करायचं होतं, पण गायडन्स नाही, माहीत नाही कुठे करायचं काय. त्यांनी तात्काळ त्यांच्या मुलीला फोन लावला आणि ती आता करायला तयार झाली. ती म्हणते वाव, मला माहिती मिळाली आहे, मी लगेच करते म्हणून. तर मे बी ती आता करणार आहे. म्हणजे हे असं मॅन टू मॅन कॉन्टॅक्टमुळे कदाचित आपला चांगला हा इश्यू चांगल्या पद्धतीने आपण हे करू शकतो. अर्थात हे सांगायची गरजच नाही आहे, लोकांना खूप गोष्टींची गरज आहे. आपल्याकडे जे आहे ते आपण देऊ शकतो ॲटलिस्ट.
साऊथवाले जास्ती करतात.
Thank you.
साऊथमध्ये लेडी अख्खा केस कापतात.
हो, आमच्या मॅमच्या मुलींनी केलेलं.
बालाजीला हा अवेअरनेस त्यांच्याकडे पोहोचलं मग.
मॅमच्या मुलींनी केलेलं.
एक्झॅक्टली. आणि मला असं वाटतं की खूप म्हणतात ना, दानशूरपणाच्या सगळ्या ज्या काही चळवळी आहेत त्या ठाण्यातूनच सुरू होतात बहुतेक.
ठाण्यातून भरपूर काही चांगल्या गोष्टी सुरुवात झाली. माझ्या जग मोहिमेची सुरुवात ठाण्यातूनच झाली. ही भारतातली पहिलीच अशी मोहीम आहे पूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा घालण्याची. ठाण्याला फार मोठा वारसा लागलेला आहे.
आणि आम्ही लकी आहोत, विकास शर्मा, मी आणि विष्णू, आम्ही तिघंही आर्मी ॲस्पिरंट्स. आमची ओळख ही आर्मीमुळे झाली. आर्मीच्या परीक्षांना आम्ही भेटायचो आणि मग तिथून आमची ही मैत्री झाली की जवळपास आता 20-25 वर्षापासून आम्ही सगळे मित्र आहोत. त्याच्यात विष्णूने तर खूप मोठं काम केलं, म्हणजे काहीही नसताना एवढं करणं it's really a big thing. आणि आतासुद्धा खूप काही गोष्टी तो करत असतो. विशेष म्हणजे एवढा असूनसुद्धा तो खूप जमिनीवर आहे. त्याला एवढा मान सन्मान मिळतो, एवढं सगळं, पण त्याला तो कधीही हे नाही होत. I am really grateful to him की त्याच्यामुळे माणसाने मोठं झालं तरी कसं राहावं हे त्याच्याकडून शिकायला मिळतं.
बाकी मुलींसाठी फक्त एवढाच मेसेज असेल की जर का तुम्हाला तुमचे केस खरंच कट करायची इच्छा झाली तर तुम्ही एकदा फक्त एक विचार करा की तुमचे केससुद्धा कोणाच्या तरी स्माईलचा रिझन बनू शकतं.
एकदम पेनलेस डोनेशन आहे हे, काहीच तुम्हाला पेन होणार नाही. उगाच तुम्ही असं लाईक फॅशनसाठी if you are cutting your hair ना, जस्ट थिंक वन्स की तुम्ही एक चांगला कॉज करू शकता तुमच्या त्या 12 इंच हेअरनी. सो अँड हां, 12 इंच मस्ट आहे, but it's fine. Think about it, it's a very good cause to do. It will not harm anybody, literally not, never. एकदम छान आहे खूप. Please like think about it, just want to say this. Thank you.
Bye.